लोकसभा निवडणुकांचे पडघम आता सुरू झाले आहेत. दोन हजार चौदाला भाजपनं पूर्ण बहुमत मिळवलं. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत महाराष्ट्रात काँग्रेसकडे लोकसभेच्या दोन जागा तर राष्ट्रवादीकडे चार जागा होत्या. पण साडेचार वर्षात बरंच पाणी पुलाखालून गेलं. मोदी सरकारची लोकप्रियता घटली, त्यामुळेच आता काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं संधी साधत एकत्रित लढण्याचा निर्णय घेतलाय.
साधारण सात जागा राहिल्या आहेत. त्याच्यामध्ये या बाबतीतली चर्चा आता माननीय अखिल भारतीय काँग्रेसचे अध्यक्ष माननीय राहुल गांधीजी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय पवारसाहेब यांच्यामध्ये होईल. आणि अजून अद्यापही मला वाटतं चर्चा सुरू आहे, परंतु निश्चितपणे मार्ग निघेल याच्याबद्दल आम्हाला विश्वास आहे.
जागा अदलीबदलीवरून काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्ये Delhi त बैठका सुरू आहेत. Delhi त शरद पवार यांच्या निवासस्थानी राहुल गांधींसोबत महत्त्वाची बैठक झाली. त्यात काही मतदारसंघांवर तोडगा निघाला. तोडगा निघालेले मतदारसंघ पुणे, यवतमाळ आणि नंदुरबार हे तिन्ही मतदारसंघ काँग्रेसकडेच राहणार आहेत. तर रखडलेल्या मतदारसंघामध्ये अहमदनगर, औरंगाबाद, सिंधुदुर्ग आणि रावेर या मतदारसंघाबाबत अद्याप तोडगा निघालेला नाही. परंतु येत्या पंधरा तारखेपर्यंत महाआघाडीची घोषणा होण्याची शक्यता आहे.
नंदुरबार मतदारसंघ हा नेहमीच काँग्रेसच्या बरोबर राहिला आहे आणि बऱ्याच वेळा तर राज्याच्या प्रचाराचा शुभारंभच नंदुरबारपासून करण्यात आला होता. तर मला वाटत नाही की नंदुरबारची ही जी पारंपरिक जागा आहे काँग्रेसची, ती काँग्रेसकडेच राहिली पाहिजे. ही जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची त्यानिमित्तानं आग्रह आमचा आग्रह राहणार आहे.
लोकसभेला थेट भाजपशी स्पर्धा असल्यानं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं आघाडीनं लढण्यातच फायदा असल्याचं आता नेत्यांना समजून चुकलंय आणि म्हणूनच मोदींविरोधात लढताना जागा वाटपातील नाराजी लवकरात लवकर दूर करणं काँग्रेस राष्ट्रवादीसाठी गरजेचं बनलंय. Ramraje Shinde, Zee Media, Delhi.